संतोष सूर्यवंशीजी आता मातंके एकता आंदोलनाच्या अध्यक्ष शरद गायकवाड यांनी एक ग्रामपंचायती संदर्भात एक आरोप झाला आहे की इथं जी ग्रामपंचायतीच्या समोर जी अंगणवाडीची शाळा आहे आणि तिथं जो मुरुम पडला आहे त्या मुरुमामध्ये जर लहान मुलं खेळताना पडली गंभीर दुखा इजापत दुखा किंवा काही इजा झाली तर त्या मुलांच्या जीवितास काय गंभीर स्वरूपाचं

ते म्हणून देखील या खुर्चीवरती बसण्याचा त्यांचा आठास आहे आणि ते बसू शकतात परंतु जर समजा त्यांच्या शैक्षणिक बौद्धिमत्ते जर वाघ झाली किंवा त्यांच्या शरीराला काही विजा झाली तर ते पुढचं शिक्षण घेऊ शकणार नाही याकडेच बघतोय आपण ते सांगितलं ना तुम्हाला की निजा कशामुळे होईल तुमचं काय मत आहे की बाबा ते तर मोरम आहे तर गडपडले तिरी अवल नाही म्हणूनच ना ते सांगितलं ना तुम्हाला की आपण जे तुमचं डोळे काय दिसते ते आपण क्लिअर करून सर आता लगेच आपण ते करून घेणार आहे अलीकडचं काम चालू होईल पंचायत दिवसात त्याच्याबरोबर ते काम क्लिअर करून घेणार तिथं पहिले खड्डे होते लोकांनी मागणी केली की खड्डे आहे तिथं पाणी साठते पाणी साठते तिथं डास भरते आरोग्याला धोका आहे म्हणून आपण ते करून टाकून घेतलं तिथं काय पाहिजे आता त्याच अंगणवाडीच्या शाळेतील एक एमसीबी टीव्ही जो होता तो देखील चोरीला गेलेला आहे कसं बघते आपण ते त्या ठिकाणी आम्ही सांगत होतो की आधी सुरक्षेची व्यवस्था करा तिथल्या जे मुख्या मॅडम आम्ही सांगितलं होतं तिथे आधी सुरक्षेची व्यवस्था करा काय सी सी टी पाहतो त्यांनी हलगर्जीपणा केला त्यामुळे त्या घटना त्यांच्या चुकीने झाल्या त्याला ग्रामपंचायत जाऊ देणार नाही सुरक्षा करण्यामध्ये आपण ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून सरपंच म्हणून आपण कुठत केस आपल्याला आता आम्ही काय कमी पडत नाही तुम्ही आता म्हणाला कि त्यांच्या चुकीमुळे तो चोरी चुकी वगैरे झाली ग्रामपंचायती गावाची पालक असते तर पालक यांना त्यानं तुमचं काय हे नाही कर्तव्य नाही का कि तिथं चोरी होऊ नये किंवा समाजकंटक तिथे येऊन काय चोरी करतात ह्याची पाहणी करावी तिथं काय सुरक्षा रक्षक नेमावे अशी ग्रामपंचायतीची जबाबदारी नाही का वाटत तुम्हाला सुरक्षा रक्षक तिथं आपल्या गावाचं उत्पन्न आधी सुरक्षा आता तिथं काही गोष्टींची आम्ही पाहणी करत असताना काही गोष्टी निदर्शनास आल्या तिथं कि दारूच्या बाटल्या वगैरे तिथं पडलेल्या आहेत काही ठिकाणी प्लॅस्टिक पडलेलं आहे त्याचप्रमाणे तंबाखूच्या पुढे पडलेल्या आहेत ह्याच्या संदर्भात काय ग्रामपंचायत लक्ष देते का नाही नाही पण ग्रामपंचायतला सीसीटीव्ही आहेत ना तुम्हाला सीसीटीव्ही वगैरे दिसतं ना कोण बसतंय रात्रीच्या अंधारात कोण दा बसतं दिवसाच्या उजेडात कोण येतं ह्या गोष्टी ग्रामपंचायत लक्षात घेऊ शकत नाही का अंगणवाडीच्या शिक्षकांचा हो एक आरोप होता की ही चोरी झाल्यानंतर आम्ही अर्ज दिला होता पोलिसांना एक कारवाईसाठी पत्र दिलं होतं पोलिसांनी आठ दिवस झाले तरी अजून कारवाई केली नाही किंवा ग्रामपंचायत कडून पण कारवाईचं तसं काय दुर्लक्षित झालेलं आहे ग्रामपंचायत मी स्वतः त्या ठिकाणी

बावडा ही तशी माझी सहकार मंत्री मंत्री पाटलांची ग्रामपंचायत आहे तालुक्यातलं एक मोठं गाव आहे जिल्ह्यातलं पण मोठं गाव आहे मग तुम्ही या संदर्भात जे शरद गायकवाड यांनी जे सांगितलं जे बाबा काय मुरुम पडलाय किंवा दगड दोंडे पडले त्याच्यावर त्यांचं म्हणणं आहे की कॉंक्रिटीकरण करावं तर याच्या संदर्भात ग्रामपंचायत किती दिसत ऍक्शन घेणार शाळेच्या शाळेच्या वर्गाच्या खोलीच्या खिडकी पैसे दोन्ही खिडकी पैसे अशी गांधार झाडे आहे की शाळा आहे ते काय वाटते त्या झाडे जर एखादा साप नाग आला आणि त्या मुलांना जर दोष केला तर त्याला ग्रामपंचायत जबाबदार तर शाळा जबाबदार तुम्ही जे म्हणताय तिथं झाडं आहेत मोठी मोठी आपण तिथं स्वच्छता वारंवार करतो झाड कापायचा आपल्याला झाड कापलं झाडं कापली झाड काढली आपण तिथं स्वच्छता करतो झाड काढू शकत नाही त्याला सर परवानगी पाहिजे लोक झाड शासन म्हणते झाडं लावा ते म्हणताय झाड काढा आम्ही काढा नाही म्हणत पण लहान मुलांच्या जीवितापेक्षा झाडं महत्वाची आहेत का हा प्रश्न झाडं महत्वाची लहान मुलां स्वच्छता ठेवली पाहिजे हे सोल्युशन आपण ते झाड कांद्या हे काढल्या तुम्हाला म्हणजे पण ते झाड काढू शकत नाही त्याच्या फांद्याच्या अडचण करत होत्या त्रास दिला होत्या

तर ते दवाखाने सुद्धा जायपर्यंत त्यांच्यापाशी पैसे असतील नसतील त्याच काय प्रश्न तुम्हाला काय वाटतं झाड काय वाटतंय का तुम्हाला अहो मुलांपेक्षा झाडाची किंमत ची नाही मग आपण झालं न काढता जे अडचण करते जे त्रास होतोय

आता दिवस पाऊस यायचे आणि गेल्या महिन्यात पाऊस झाला मे महिन्यात पाऊस नव्हता आजपर्यंत पण गेल्या महिन्यात पाऊस झाला झाडे वाढले असतात असतात आम्ही आम्ही ते मान्य करतो त्याबद्दल काय आम्ही म्हणत नाही तर ते आम्ही स्वच्छता स्वच्छता लगेच करून घेवा आणि तिथं जी खिडकीला जाळी मोठी जाळी त्यापेक्षा तुम्ही जर छोटी बारकी जाळी जर मारली तर त्यातून दास नाही

तर आम्ही दत्तात्रय भरणे जे मंत्री आहेत सध्या विद्यमान मंत्री आहेत क्रीडा व अल्पसंख्याक मंत्री त्यांच्या माध्यमातून आम्ही निधी आणून आम्ही ते स्वतः काम करू याच्यावर तुमचं काय होणार त्यांच्या अगोदर एक दुसरा त्यांचा प्रश्न होता मी त्यांनी असं उपस्थित केलंय की जर समजा ग्रामपंचायतच्या माध्यमातून जर काम नाही झालं तर तहसील पसेल त्यांचं ग्रामपंचायत कडे एवढा निधी नसतो ते काम करायला दहा वीस लाख पंचवीस लाख एवढा निधी ग्रामपंचायत कडे नसतो ते त्यांनी त्यांच्या नेत्यां कडनं आमदार कडनं आना उलझूर करून आमचं काय जे लागल नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आमचं काय जे लागल ते आम्ही देऊ त्यांच्या आना उलट करून चांगलीच गोष्ट आहे पण तीनदा प्रकारे तुम्हाला खरचा अधिकार आहे ना मग त्यांना सांगितलं अधिकार पद्धतीने दि आला पाहिजे ना ग्रामपंचायत सोय स्व सो स्वनिधी कुठला येणार आहे आणि जे देत ना तुम्ही घेऊ शकता ना ते प्रस्ताव पाठवला ना ते प्रस्ताव पाठवलाय ते आल्यानंतर आम्ही बोलतो म्हणतो